Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन.
चला हवा येऊ द्या ही हास्य मालिका महाराष्ट्रातील रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन पनवेलकरांसाठी आता होणार आहे. या मालिकेचा प्रत्येक कलाकार आज महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलाय. त्यामुळं हा भव्य कार्यक्रम आपल्या पनवेलकरांना लाईव्ह अनुभवता यावा यासाठी अकरा फेब्रुवारी रोजी चला हवा येऊ द्याची पूर्ण टीम आपल्या पनवेलमध्ये येते आहे. मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे आणि खासदार बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना पनवेल शहर, श्रीरंग आप्पा बारणे सोशल फाउंडेशन आणि D D S R group Panvel यांच्या वतीनं हा भव्य कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. उद्योगमंत्री उदय सामंत आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडणार आहे. खासदार बारणे यांनी पनवेलकरांसाठी हा महत्त्वाचा उपक्रम राबवला आहे. खासदार बारणे हे लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं तयारीला लागल्याचं दिसून येत आहे. VikasNama, कर्जत.